मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत पार्थिव लिंग पूजनाचा महिमा. तर जो कोणी पार्थिव शिवलिंगाची पूजन करतो, अर्चन करतो, त्याला कोणत्या पुण्यफळाची प्राप्ती होते. तर आता आपण हे शिवमहापुराण संपूर्ण 24,000चं मंत्रांचं शिवमहापुराण आहे, तर त्यातलंच मी तुम्हाला पार्थिव शिवलिंग पूजनाचा महिमा सांगणार आहे. तर सर्वांनी ऐकावे. चॅनलला नवीन असाल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर श्री गणेशाय नमो नमः. ऋषी म्हणाले, व्यास शिष्य सूतजी, तुम्ही पार्थिव लिंगाच्या पूजेविषयी आम्हाला फार चांगली माहिती सांगितली. आता कोणत्या कामनापूर्तीसाठी किती पार्थिव लिंगाची पूजा करावी याविषयी काही सांगा. सूत म्हणाले, महर्षींनो, पार्थिव लिंग पूजनाच्या अनुष्ठानाने मनुष्य कृतकृत्य होतो. जो पार्थिव लिंग पूजा न करता अन्य देवताची पूजा करतो ती त्याची पूजा व दानदिक कर्म व्यर्थच होत. कामनेला अनुसरून किती पार्थिव लिंगाची पूजा करावी तेही शास्त्राने निश्चित केले आहे. तितक्या पार्थिव लिंगाच्या पूजनाने अपेक्षापेक्षा अधिक फलप्राप्ती होते. अनुष्ठानकर्त्याने आधी सांगितलेल्या विधीनुसारच शिवपूजन करावे. विद्यार्थ्यांना, ज्यांना विद्या येत नाही, ज्यांना अभ्यासात बुद्धी नाही आहे, विद्या येत नाही, तर त्यांना आपल्या मनाच्या इच्छा कामना पूर्तीसाठी विद्यार्थ्याने 1000 पार्थिव लिंग बनवून त्यांची पूजा करावी, म्हणजे इच्छित फल मिळते. धनाची ज्यांना इच्छा आहे, ज्यांच्याजवळ धन नाही, दरिद्रता आहे खूप काही, त्याला धनाची इच्छा आहे, तर धनाच्या इच्छा असणाऱ्याने 500, पुत्राची इच्छा, ज्याला संतान प्राप्ती नाही, संतान प्राप्ती हवी असेल तर पुत्राची इच्छा असणाऱ्याने 1500 आणि वस्त्र प्रावरणाची इच्छा असणाऱ्याने 500 शिवलिंगाची पूजा करावी. मोक्षाची इच्छा करणाऱ्याने 1 कोटी, पृथ्वीची इच्छा करणाऱ्याने 1000, दयेची इच्छा करणाऱ्याने 3000, तीर्थयात्रेची जर तुम्हाला इच्छा आहे तर तीर्थयात्रेची इच्छा करणाऱ्याने 2000, मित्रांची जर इच्छा करणाऱ्याने 3000 आणि ज्यांना वशीकरण करायची इच्छा असेल तर वशीकरण करण्याची इच्छा असणाऱ्याने 800 शिवलिंगाची पूजा करावी. दारिद्र्य आले असता 5000 लिंगाची पूजा करावी आणि सर्व कामना पूर्ण होण्यासाठी 10,000 लिंगाची पूजा करावी. बंधनातून सुटका होण्यासाठी 1500, राजाचे व चोराचे भय जाण्यासाठी 200 आणि डाकिनी इत्यादिकांचा उपद्रव जाण्यासाठी 500 शिवलिंगाची पूजा करावी. नित्यपूजा विधीमध्ये एक लिंग पापहारी आहे, 2 लिंग अर्थसिद्ध करणारी आहे आणि 3 लिंग, जो कोणी 3 लिंग दररोज पार्थिव लिंग बनवतो त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. तर दररोज प्रदोष कालामध्ये एका प्लेटमध्ये 3 पार्थिव शिवलिंग बनवायची, रुद्र अभिषेक करावा आणि आपल्या मनोरथीसाठी, आपल्या इच्छा कामनासाठी, आपल्या इच्छा सर्व पूर्ण होण्यासाठी 3 शिवलिंगाची पूजा करावी. सर्व मनोरथ पूर्तीची परम कारण म्हणून सांगितली आहेत या शिवमहापुराणमध्ये. तर 3 लिंग दररोज आपल्याला बनवायचे आहेत. कारागृहातून सुटकासाठी सुटकासाठी 10,000, पुत्रप्राप्तीसाठी 55,000, कन्या प्राप्तीसाठी 10,000, अतुल ऐश्वर्य जर ज्यांना पाहिजे आहे त्यांना 10,000 आणि शिवपद प्राप्तीसाठी 1 कोटी पार्थिव लिंगाची पूजा करावी. ज्यांना शिवपद पाहिजे, शिवाचा आशीर्वाद पाहिजे, त्यांनी 1 कोटी पार्थिव लिंगाची पूजा करावी असे विधान आहे. पार्थिव लिंगाची पूजा कोट्यवधी यज्ञाची फल देणारी आहे. या कलयुगामध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा त्वरित फल देणारी आहे. म्हणून मित्रांनो, पार्थिव शिवलिंगाची पूजा दररोज करायची. रुद्र अभिषेक करावा, तांदूळ अर्पण करावे, जल अर्पण करावा, अष्टगंधक अर्पण करावे, बेल अर्पण करावे, धतुरा अर्पण करावे. ज्या ज्या वस्तू शिवाला आवडतात त्या पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्यामध्ये आपल्याला कोट्यावधी यज्ञाचे फल मिळते आणि कामार्थी मनुष्यांना भुक्ती मुक्ती प्रदान करणारी आहे. जो लिंगार्चन करत नाही तो दुरात्मा होय, त्याची मोठी हानी होते. कलयुगात यज्ञदान, व्रत, नियम, योग यांच्यापेक्षा लिंगार्चनच श्रेष्ठ असून त्यांच्यासारखे श्रेष्ठ साधन नाही असे शास्त्रांचे निश्चित म्हणणे आहे. शिवलिंगाच्या नित्यपूजनाने मनुष्य सर्व संकटातून मुक्त होऊन शिवसायुज्यता प्राप्त करतो. भवसागरातून सुखरूप तरुण जाण्यासाठी लिंगपूजनच हा सर्वात सोपा आणि सरळ मार्ग आहे. शिवलिंगाची वेदोक्त विधीने नित्यपूजा करून भगवान शंकराचा नैवेद्य अर्पण करावा. महर्षींनो, लिंगाचे उत्तम, मध्यम आणि अधम, निकृष्ट असे 3 प्रकार आहेत. उत्तम, मध्यम आणि अधम असे 3 प्रकार आहेत. 4 अंगुळे उंच वेदीने युक्त आणि मनोहर दिसणाऱ्या लिंगाला उत्तम लिंग म्हणतात. त्याच्या निम्म्या उंचीचे मध्यम आणि त्याच्या पाव उंचीचे अधम लिंग होय. जो श्रद्धा भक्तीने अनेक लिंगाची पूजा करतो त्याच्या अभिष्ट कामना पूर्ण होतात. लिंगाची आराधना करणे यासारखे दुसरे कोणतेही पुण्य नाही असे चारी वेद एकमुखाने सांगतात. लिंगार्चन अर्चन केल्यामुळे स्थावर जंगमात्मक सर्व जगाची पूजा केल्यासारखे होते. अज्ञानाने आंधळे झालेले, संसारातच मग्न असलेले आणि विषयासक्त चित्त असलेल्या अशा सर्वांना तारून नेण्यासाठी लिंगार्चन हे एकमात्र साधन आहे. हरी, ब्रह्मा, देवता, मुनी, यक्ष, राक्षस, गंधर्व, चारण, सिद्ध, दैत्य, दानव, शेष, गरुड, पक्षी, प्रजापती, मनु, किन्नर आणि नर यांनी सर्वार्थ साधक लिंगाची महाभक्तीने पूजा करून आपल्या कामना पूर्ण करून घेतल्या आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे सर्व वर्णांचे लोक शिवलिंगाचे आदरपूर्वक पूजन करतात. फार काय सांगू, सर्व जातीच्या लोकांना आणि स्त्रियांनाही शिवलिंगाच्या पूजेचा अधिकार आहे. वेदक्य ब्राह्मणांनी वैदिक पद्धतीने शिवलिंगाची पूजा करावी असे भगवान शिवजींनी स्वतः सांगितले आहे. भगवान शिवजींनी काय सांगितले की पार्थिव शिवलिंगाची पूजा करा असे स्वतः भगवान शिवजींनी सांगितले आहे. अन्य लोकांनी वैदिक पद्धतीने पूजा करण्याची संमती नाही. जो मनुष्य वेद आणि स्मृतीमध्ये सांगितलेल्या सत्कर्माविषयी श्रद्धा बाळगत नाही, त्यांची अवहेलना करून दुसऱ्याच कर्माचा अवलंब करतो, त्याचे मनोरथ कधीच सफल होत नाही. शिवजीचे विधिपूर्वक पूजन केल्यावर त्याच्या त्रिजगन्मयी 8 मूर्तींचे तेथेच पूजन करावे.
ते पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र आणि यजमान या त्यांच्या 8 मूर्ती पूजनीय आहेत. यांच्या समेत त्यांच्या शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, ईश्वर, महादेव आणि पशुपती या मूर्तीचेही पूजन करावे. त्यानंतर शिवजीच्या परिवाराचे ईशान, नंदी, चंड, महाकाल, भृंगी, वृष, स्कंद, कपिदेश्वर, सोम आणि शुक्र या क्रमाने चंदन, अक्षदा आणि बिल्वपत्र वाहून पूजन करावे. मग भगवान शिवजी समोर वीरभद्राचे आणि मागील बाजूस कीर्तिमुखाचे पूजन करून 11 रुद्रांची विधिपूर्वक पूजा करावी. तत्पश्चात पंचाक्षर मंत्राचा शतरुद्रीय पाठ, नानाविधी स्तुती स्तोत्राचा पाठ आणि शिवपंचांग पाठ करावा. शिवप्रभूंना प्रदक्षिणा व नमस्कार करून शिवलिंगाचे विसर्जन करावे. अशा प्रकारे मी तुम्हाला शिवपूजनाचा संपूर्ण विधी आदरपूर्वक वर्णन करून सांगितला आहे. आता मी तुम्हाला उपयुक्त माहिती सांगतो. रात्री समयी करावयाची सर्व देवकार्ये उत्तराभिमुख बसून करावीत. शिवपूजन ही उत्तरकडे तोंड करूनच करावे. शिवपूजन कोणत्या दिशेने तोंड करावे? उत्तरेकडे. जो कोणी उत्तरेकडे तोंड करून शिवपूजन करतो त्याला लक्ष्मीची प्राप्ती होते. ज्या स्थानी शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे तेथील पूर्व दिशा शिवजींच्या समोर येत असल्याने तेथे बसू नये. उत्तरेला शिवजींचे वामांग असते. उत्तर दिशेला शिवजीचे वामांग असते. तेथे शक्ती स्वरूप उमादेवी विराजमान असल्याने उत्तरेला बसू नये. पश्चिमेला शिवजीचा पृष्ठभाग असतो आणि पाठीमागे मागून पूजा करणे योग्य नसल्यामुळे तेथे बसू नये. म्हणून दक्षिणेला उत्तराभिमुख बसून शिवपूजन करणे हेच ग्राह्य आहे. विद्वान मनुष्याने, शिव उपासकाने भस्माचा त्रिपुंडी लावून रुद्राक्षाची माळ, बिल्वपत्रे आदी साधन सामग्री घेऊनच शिवपूजन करावे. भस्म मिळाले नाही तर भाळावर मातीनेच त्रिपुंड काढावा. जो कोणी शिवपूजेच्या अगोदर त्रिपुंडी भस्म लावतो त्याच्या वर 27 देवता बसलेले राहतात त्याच्या कपाळावर आणि त्याचे दुर्भाग्य दूर होते. तर पहिल्या लकीरवर 27, दुसऱ्या लकीरवर 27, तिसऱ्या लकीरवर 27, म्हणून त्रिपुंडी भस्म सर्वांनी लावावे. गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालावी, बिल्वपत्रे आणि मुखामध्ये ओम नमः शिवाय. जो कोणी असं करतं त्याला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते असे स्वतः शिवाने सांगितले आहे. म्हणून आधी सामान सामग्री घेऊन पूजन करावे. भस्म मिळाले नाही तर काय लावायचे? मातीनेच त्रिपुंड काढावा. 2 अगरबत्ती लावायची, 2 अगरबत्तीची जी रक्षा पडेल त्याची रक्षा आपल्या कपाळी त्रिपुंडी भस्म म्हणून लावावे. तर असे जर आपण केले तर आपल्याला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण शिवनैवेद्य आणि बिल्व महात्म्याचे महात्म्य ऐकूया की शिवनैवेद्य जर शिवाला अर्पण केले तर कोणत्या फळाची प्राप्ती होते आणि बिल्वाचे महात्म्य काय आहे, बेलाचे महत्त्व काय आहे, शिवजीला बिल्व एवढं जास्त का आवडतं, तर ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. जय श्री महाकाल. कमेंट्स करायला विसरू नका. माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. शालिनी भक्ती सागरवर शिव महापुराण खूप चांगल्या भाषेत चालू आहे, तर तिकडे जाऊन शिव महापुराण श्रवण करावे. जय श्री महाकाल.